मित्रांनो, आई सप्तशृंगी मातेची मान वाकडी का आहे? ही कथा ऐकल्यावर तुमचे डोळे पाणवतील. आई सप्तशृंगी मातेची मान वाकडी का आहे? ही एक फक्त कथा नाही मित्रांनो, ही आहे भक्तीचं अद्भुत उदाहरण. असं म्हणतात, एकदा मार्कंडे ऋषी आई समोर बसून दुर्गा सप्तशतीची पवित्र पोथी वाचत होते. आई लक्ष देऊन शांतपणे मंत्राचं श्रवण करत होते. संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. पण तेवढ्यात कुठेतरी एक मोठा भक्त संकटात अडकला होता. मदतीसाठी जोरजोरात हाक देत होता. आईच्या मनात एक विचार आला, माझ्या लेकराला वाचवलं पाहिजे. क्षणाचाही विचार न करता आईने पोथीचे श्रवण मध्येच सोडलं आणि त्या भक्ताकडे धाव घेतली. एका क्षणात भक्तांचं संकट दूर झालं. आईने त्याचं रक्षण केलं. आणि म्हणतात मित्रांनो, त्या क्षणी पोथी अधुरी राहिली आणि त्याचंच प्रतीक म्हणून आई सप्तशृंगी मातेची मान थोडी वाकडी झाली. कारण आईसाठी शास्त्र, पूजा, विधी हे सगळं नंतर येतं. भक्तांची हाक नेहमी सर्वात आधी. म्हणूनच आजही आपण संकटात असताना सरळ देवाकडे नाही, आईकडे धाव घेतो. कारण आई सप्तशृंगी आजही आपल्या भक्तांकडे वळूनच पाहते. मित्रांनो, आई सप्तशृंगीसाठी एक लाईक आणि एक कॉमेंट तर झालाच पाहिजे.